नमस्कार, मी Punjab Dakh हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट घुगी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस. परत आज शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. सुरुवातीला प्रथम मुंबईकराला उकाड्यापासून दिलासा भेटणार आहे, म्हणून ही खास मुंबईकरा मुंबईकरांना मुंबईच्या लोकांसाठी खास करून आनंदाची बातमी. पुन्हा पुणेकरांना देखील उकाड्यापासून दिलासा भेटणार आहे, म्हणून पुणेला पुणेकरांना देखील आनंदाची बातमी. नाशिकवाल्यांना देखील आनंदाची बातमी, कारण की राज्यामध्ये एक ते पाच जून दरम्यान म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागात एक ते पाच जून दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी खास करून अंदाज देत आहे. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये जवळपास मान्सूनचं आगमन म्हणजे आठ जूनच्या नंतर मान्सून पाठीमागून येणार आहे, पण त्याच्या अगोदर परत एक ते पाच जून दरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणून देत आहे. राज्यात पेरणी पेरणी बघायचं झालं तर सुरुवातीला पाऊस जास्त म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उस्मानाबाद, लातूर, बीड, परभणी, नगर, नगर, संगमनेर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बीड, जालना, नांदेड, हिंगोली, यवतमाळपर्यंत या भागामध्ये एक ते पाच जून दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील तीन तीन चार जूनच्या नंतर तिकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पूर्व विदर्भाकडे देखील सहा, सात, आठ, नऊ जूनच्या दरम्यान देखील पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी मान्सून चांगला म्हणजे मान्सूनची चांगली परिस्थिती आहे आणि चांगला सक्रिय झालेला आहे, म्हणून शेतकऱ्यासाठी परत आनंदाची बातमी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.